नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की 10 मिनिटात आपण पटकन असा मेकअप कसा लुक करू शकतो. तर आता सण वगैरे खूप येत आहेत, तर पटापट आपल्याला सगळं आवरायचं असतं आणि आपल्याला मेकअप करायला पण वेळ मिळतच नाही. तर अगदी 10 मिनिटात आपण मेकअप कसा करू शकतो ते तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. मेकअप करायच्या आधी आपण आपलं जे स्किन केअर असतं तर ते करून घ्यायचं असतं. तर मी जास्ती काही करत नाही, मॉइश्चरायझर फक्त लावते. तर तोंड स्वच्छ धुतल्यावर आधी मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे मी आणि आता मी तुम्हाला लावून दाखवणार आहे, म्हणजे प्रायमर लावणार आहे. म्हणजे मेकअप करायच्या आधी आपण प्रायमर हे लावलंच पाहिजे. प्रायमरने आपला मेकअप अगदी छान सेट होतो, तर त्यामुळे प्रायमर यूज करायचं.
इथं मी दाखवते तो मेकअप, म्हणजे मी मेकअप कशी करते किंवा माझी कशी पद्धत आहे ते तुमच्याशी शेअर करते. आणि याच्यापेक्षाही खूप छान मेकअप सगळ्यांना करता येत असेल, तर ही माझी पद्धत मी तुमच्याशी शेअर करते.
आपण कोणताही मेकअप करत असताना मानेचा, कानाचा सगळा मेकअप करायचा, नाहीतर आपण फक्त जर चेहऱ्याचा मेकअप केला तर असा डिफरन्स दिसू शकतो. तर त्यामुळे थोडासा मेकअप मानेचा आणि कानांचा सुद्धा देखील करून घ्यायचा. प्रायमर लावल्यावर एखादा सेकंद, 1-2 सेकंद थांबायचं, ते छान सेट होऊ द्यायचा आणि मग आपण फाउंडेशन वगैरे आणि कोणी कन्सिलर वापरत असेल तर कन्सिलर, माझ्या चेहऱ्यावर काही डाग वगैरे नाही आहे तर मी कन्सिलर जास्त काही यूज करत नाही. तर फाउंडेशन वगैरे छान असं अप्लाय करून घ्यायचं. माझ्याकडे दोन असे फाउंडेशन आहेत, लॅक्मेचं आणि कलर इसेन्सचं, तर हे दोन्ही छान आहेत. तर मी आता तुम्हाला लॅक्मेचं यूज करून दाखवणार आहे.
मी पण अशी शिकत शिकतच मेकअप करायला शिकले. तर म्हणजे एकदमच आपल्याला काही कोणतीच गोष्ट येत नाही, स्वयंपाक असू दे, मेकअप असू दे, कोणतीच गोष्ट एकदाच आपल्याला येत नाही, ती जर प्रॅक्टिस असेल तरच येते. तर असे डॉट डॉट दिल्याने मला वाटायचं आपण जे क्रीम असे हाताने लावतो तर तसं फाउंडेशन लावलं तर काय होतं, पण असं आपण डॉट डॉट जर लावून फाउंडेशन लावलं तर ते छोटे छोटे डॉट असतात, त्यामुळे सगळीकडं असं लगेच स्प्रेड होतात आणि पटकन असं ॲब्झॉर्ब होतात आणि छानही सेट होत होतं, फाउंडेशन छान सेट होतं. त्यामुळे असं डॉट डॉट देऊन फाउंडेशन लावतात. तर मग आधी मला पण कळत नव्हतं की नेमकं असंच का लावतात फाउंडेशन किंवा कशानंतर काय यूज करायचं, याच्यानंतर काय लावायचं. तर म्हणजे हळूहळू बघून बघून वगैरे. आणि मेकअपची मला पहिल्यापासूनच आवड आहे, तर त्यामुळे ज्या गोष्टीत आपल्याला आवड असती तर तिथं आपण वेळही काढतो. तर मला कुकिंग करायची आवड आहे, मेकअप करायची आवड आहे, छान छान शॉपिंग करायची आवड तर मुलींना असतेच, पण इथं आपल्याला कुकिंगची वगैरे आवड काही कुणाला जास्ती नसते, तर तीही आहे. तर छान असा फाउंडेशन असं छान स्प्रेड करून लावून घेतलं तर ते जास्त वेळ टिकतं पण. आणि जो हा स्पंज घेतला आहे मी तर तो ओला करून असा गच्च पिळून घेतला आहे. तर असं केल्याने फाउंडेशन जास्त वेळ टिकतं, तर त्यामुळे मग असं छान असं फाउंडेशन लावून घेतलं आहे मी. आणि अगदी नुसतं फाउंडेशनच लावलं आहे तरी किती लुक आला आहे, अगदी फ्रेश असं लुक चेहरा दिसतोय. तर फाउंडेशन छान असं स्प्रेड करून छान लावून घेतलं आहे मी. आता इथं कॉम्पॅक्ट पावडर पण लावून घेते. जे फाउंडेशन असतं, कॉम्पॅक्ट पावडर असते, तर जो आपला स्किन टोन असतो तर त्याप्रमाणे आपल्याला भेटतं. तर ते आपलं जे स्किन टोनचं मॅच जर आपण आणलं तर आपला मेकअप असा जास्त डार्क पण दिसत नाही आणि जास्त फेंट पण दिसत नाही. आपला जसा लुक म्हणजे स्किन टोन आहे तसाच दिसतो, पण अगदी छान ॲक्टिव्ह चेहरा दिसतो. तर आपल्या स्किन टोनप्रमाणेच फाउंडेशन, कॉम्पॅक्ट पावडर आणलं पाहिजे.
तर आता मी लिपस्टिक वगैरे लावून घेणार आहे. तर मेकअप अगदी साधाच केला आहे, पण आपल्याला लुक वेगवेगळा आपण जर ट्राय केला तर अगदी छान दिसतं. तर आम्ही वन साईड घेतली, तर वन साईडवर अगदी एक गळ्यातलं वगैरे घातलं किंवा अगदी जे आपलं चकोर असते त्या पद्धतीने गळ्यातलं घातलं तर तरीही आपला एकदम लुक चेंज दिसतो. मेकअप काय आपण सगळे सेमच करत असतो किंवा फाउंडेशन लावायचं, लिपस्टिक वगैरे, पण लुक आपण वेगवेगळे केले किंवा हेअरस्टाईल, मी आता साधीच हेअरस्टाईल करणार आहे.
पण जर आपण वेगळी अजून काही हेअरस्टाईल केली तर अजून आपला लुक चेंज दिसू शकतो. तर आता मी वन साईड घेतली तर अगदी फॉर्मल असा लुक दिसेल माझा. आणि आपण गणपती गौरायामध्ये पण आपल्याला असं पिन वगैरे करायला खूप वेळ जातो, तर असं जर वन साईड वगैरे घेतलं आणि असं साधा सिम्पल मेकअप केला, अगदी एक गळ्यातलं कानातलं घातलं आणि लिपस्टिक अगदी छान डार्क लावली तर अगदी मेकअप आपला उठून दिसतो आणि आपण ॲक्टिव्ह आणि असं वेगळं काहीतरी केलं असं पण दिसतो. तर तुम्ही असं नक्की ट्राय करा बघा.
इथं माझ्या साडीचे काठ गुलाबी आहे, तर त्यामुळे मी गुलाबी शेडची लिपस्टिक लावते. आणि आपल्या जर साडीला मॅच लिपस्टिक जर लावली तर अगदी छान दिसते, त्यामुळे मॅचिंग लिपस्टिक मी इथं लावते. म्हणजे असं साडीचे जे काठ असतात त्याची जर मॅचिंग लिपस्टिक असेल तर अगदी उठून दिसते.
जे आपले दागिने वगैरे घालायचे तर ते पण मी वेअर केलेत आणि साधे सिंपल असे मोत्याचेच कानातले घातलेत, मोत्यांची माळ घातली एक मी, तर त्यामुळे मोत्यांचेच कानातले घातलेत. तर आता फक्त काजळ लावायचं राहिले, तेही लावून घेते मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं टिकली लावल्यावर सगळा लुक म्हणजे येतो, तर टिकली लावून घेते. आणि अशी छोटीशी नथ आहे माझ्याकडं, तर ती पण मी घालते.
अगदी फेंट कलरचं इथं आय शॅडो पण मी लावून घेते. मेकअप साधाच आहे, त्यामुळे आय शॅडो पण अगदी लाईटली लावते, जास्त काही डार्क आय शॅडो लावलेला नाही मी इथं. आणि आय मेकअप मी सगळ्यात शेवटीच करते नेहमीप्रमाणे. मी म्हणजे मेकअप करताना आय मेकअप आधी करतात सगळे, पण मी सगळ्यात शेवटी आय मेकअप करते.
तर हा माझा मेकअप लुकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि अजून वेगळा मेकअप तुम्हाला म्हणजे अजून ट्रेडिशनल वगैरे मेकअप लुक हवा असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. तर तसाही मी व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेल. तर चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.